गद्दार, भ्रष्टाचारी हे जमवून तरी त्यांना काय ते पूर्ण पडत नाही, म्हणून कोणतरी एक नावाला पाहिजे. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हटल्यानंतर कोणतरी एक नावा आडनावाचा पाहिजे, तो सुद्धा घेतलाय भाड्याने. मग काय प्रचार कशाला करायला पाहिजे? हे सगळे असे चारित्र्यहीन, गद्दार, भ्रष्टाचारी हे जमवून तरी त्यांना काय ते पूर्ण पडत नाही, म्हणून कोणतरी एक नावाला पाहिजे. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हटल्यानंतर कोणतरी एक नावा आडनावाचा पाहिजे, तो सुद्धा घेतलाय भाड्याने. बाबा दुपार झाले, आता उठले असतील आणि सुपारी चघळत असतील. तरी असे सुपारीबाज नको, खोकेबाज नको. आपल्या हक्काचा एक सुशिक्षित आणि चारित्र्यवान, अगदी कट्टर शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक. मग अनिलचं एक वैशिष्ट्य सांगतो की अनिल माझ्याहून वयाने मोठा आहे, पण तरी सुद्धा मी त्याला हक्काने अरेतुरे बोलतो, हक्काने अरेतुरे बोलतो. एवढा तो एक जवळचा माणूस आहे. कारण काही लोक दाखवण्यासाठी जवळची असतात आणि वेळ पडल्यानंतर तेच आपल्या विरुद्ध लढायला उभे राहतात. यांना किती दिलं तरी पोटच भरत नाही. असे सगळे मस्तवाल झालेले लोक, गद्दारी करणारे लोक. हा जो काही दादर एरिया आहे, दादर विभाग आहे, कट्टर शिवसैनिकांचा एरिया आहे. विभाग हा कट्टर शिवसैनिकांचा आहे. आणि मुद्दामून मी इकडे आलो. सभा कुठे घ्यायची तर म्हटलं खांडके बिल्डिंगच्या इकडेच घेऊ, कारण हा माझा शिवसेनेचा एक बलस्थान म्हटल्यानंतर मला या सगळ्यांचं दर्शन आणि यांचे आशीर्वाद पाहिजेच. ते आशीर्वाद मी घ्यायला आलेलो आहे. आणि मला खात्री आहे की निवडणूक कोणाला मत द्यायचं हे तुम्ही ठरवलेलं आहे, आहे ना? कारण आपला गद्दार तर त्यांनी पळवलाय आणि मुद्दामून गोंधळ होण्यासाठी आपली जी निशाणी होती त्याचा मी उल्लेख पण करत नाही, जी निशाणी होती ती सुद्धा चोराच्या हातात दिलेली आहे. मग आपल्या हातात काय आहे? नीट काळजीपूर्वक बघायचं, कारण मला आता असं कळलंय की काही ठिकाणी खोके उघडले गेलेत, खोक्यातलं जो काय माल तो वाटायला लागलेत. पण अशाही तक्रारी आल्या आहेत की ती खोट्या नोटा वाटतायत. मग त्याच्यात सुद्धा जुमलाच आहे. मतदान करावं म्हणून काही ठिकाणावर ज्या तक्रारी आल्या आहेत की पैशाचं वाटप होतोय, हे जुमलेबाज जे आहेत ते खोट्या नोटा वाटतायत, अशाही तक्रारी आल्या आहेत.
पण मला एक सगळ्यांना सांगायचे की मतदार आता पेटलेला आहे. अगदी ग्रामीण भागात सुद्धा अनेक जणांनी खोके उतरूच दिले नाही गावामध्ये. त्यांना सांगितलं दारच उघडायचं नाही, उघडलं तर याद राख, गेट आउट. त्यांना हाकलून दिले. हे हा असा शापाचा आणि पापाचा पैसा लुटलेला, आम्हाला लुटलेला पैसा आम्हाला नका देऊ. आणि एका जिद्दीने महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देश पेटलेला आहे. आणि 4 तारखेला नरेंद्र मोदीजी, तुम्हाला मी आजच आमंत्रण देतोय, आमच्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधानाच्या शपथविधीला तुम्ही या, हे आज मी त्यांना निमंत्रण देतोय.